रविवारचा व्हिडिओ आहे आजचा. कालचा व्हिडिओ आज टाकलेला आहे. आता सकाळ आत्ता एक तास झाला कालचा व्हिडिओ पडलेला. आणि आज म्हणजे तीन वाजता सुरुवात केली व्हिडिओला, आजचा व्हिडिओ घ्यायला, कारण कालचाच व्हिडिओ एक दिवस वेळ झाला टाकायला, एडिट वगैरे करायला. आणि आज सकाळी काय स्वयंपाक वगैरे काहीच झालेलं नाही, म्हणजे उपवास असल्यामुळे घरी. आणि सकाळी मस्त तुम्हाला सांगितलंच आता, मस्त मका सोलली आणि त्याचाच फ्राय करून खाल्ले. असं दोघींनी तेच थोडंसं रात्रीचा भात होता तो फ्राय केला. आणि काल आणलेलं भाजीपाल्यामध्ये मस्त कोथिंबीर होती ताजी ताजी. दोघी जणी म्हटलं मग काय करावं, लई लवकर सकाळी सातला गेल्यामुळं मग मुलांनी काय डबा म्हणजे ते दोघं गेले लवकर, डबा काय नेला नाही, उपवास होता. मग राहिलो आम्ही दोघीच. मग म्हटलं आता मस्त कोथिंबीरचे थालीपीठ करा. आणि आता बघा हिवाळा होस तर मी स्वेटरमध्ये दिसेल तुम्हाला, तुम्ही म्हणशाल म्हणजे आपल्याला चांगला नाही वाटत, आपण वारकरी माणसं आहे, ड्रेसवर असं तसं, पण मी आहे ते रिअल सांगते. कारण काय होतं माहिती का, थंडीमुळे आहे ना, थंडी ह्या वर्षी जास्तच आहे आणि असं पाय वगैरे पॅक राहत्या, ड्रेस वगैरे लगेच नाही. मग थंडी आपल्याला जर वाजली तर काही सुचत नाही, उगा आजारी हे ते पडण्यापेक्षा आपण कुठं बाहेर पण जात नाही. म्हणून मी साडी आता उन्हाळ्यात साडीला सुरुवात होईल, थोडंसं थंडी कमी झाल्यावर नंतर नाही मी साडीवरच दिसल. आणि आपल्याला चार वाजता आता बालसंस्कार वर्ग, मी सांगितलं तुम्हाला बालसंस्कार वर्ग मध्ये मध्ये बंद होता. आणि बालसंस्कार वर्ग म्हणजे काय की जे छोटे छोटे मुलं आहे यांना आपल्याकडून हा थोडं स्तोत्र मंत्र गणपती अथर्वशीर्ष असं प्रज्ञा वेडून स्तोत्र अशा आपण तिथं शिकवत असतो. आणि आज चार वाजता आहे, तुम्हाला दाखवल मी तिथं गेल्यावर. आता इथं कोथिंबीरचे धपाटे वगैरे झाले, खाल्लं का मग पसारा आवरून मुलगी घेईल करून. आणि मी बालसंस्कार वर्ग घ्यायला जाणार आहे, कारण बऱ्याच दिवसाचं बंद आहे. मी त्या लेडीजला सांगितलं मी काय करून देते, चालू करून देते, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण त्या ताईंचं जमत नव्हतं, आपल्याला कोणाला बळजबरी करता येत नाही. आणि माझ्या मागं दुसरे खूप कामं राहत्या, माझी वैयक्तिक सेवा पण झाली पाहिजे. पहिलं मी कंटिन्यू बाहेरच होते, बाहेर पडण्याच्या नादात घराकडं पण लक्ष राहत नाही. मग आता आपल्या सेवा इथं जवळच बालसंस्कार वर्ग आहे, साईप्रसाद नगर म्हणून, तिथं मुलं जमा होतील. पहिले भरपूर मुलं यायची, पण आज बघू किती मुलं येतात. आता चार वाजता बालसंस्कार वर्ग घ्यायला जायचे. जसं शाळेचा वर्ग आहे तसं बालसंस्कार वर्ग कुठल्याही प्रकारची अशी विनामूल्य ती आपल्याला आपण हे देतो.
मुलांना शिकवण देतो. शिकवण म्हणजे काय, आपलं जर आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे समाजामध्ये तर आपला स्वतःचा उद्धार कसा होईल, किंवा आपल्याकडून चार गोष्टी छोट्या छोट्या मुलांकडं छोट्या वयाचं ते सवय लागती. आणि जेवढं लहान वयामध्ये मुलांना शिकवलं जातं ते वर लहान वयात तर ते कधी विसरत नसते बघा. कमी वयामध्ये जेवढं मुलांना शिकवलं तेवढं चांगलं आहे, कारण लक्षात राहतं. तसं मोठं झाल्यावर लक्षात नाही राहत. आणि नंतर मोठं झाल्यावर मग बघा मुलं जसं मोठं मोठं युवा पिढीमध्ये गेल्यानंतर मुलं घरचं जरी वातावरण चांगलं असतं पण मित्र हे ते कंपनी पण चांगली पाहिजे. आता तिला भूक लागल्यामुळंच मग मी म्हटलं जाऊ दे, नाही तर मी चार वाजता पाच वाजता करणार होते. थालीपीठ दिले करून. कसं वाटलं मग गाजरचा हलवा, लोणचं आणि कोथिंबीरचे धपाटे? काय सांगावं, पहिलं आईच्या हातचं धपाटे खाल्लेले लय आठवण येते. कारण ज्यावेळेस बघा आपण शाळेत जर निघायला निघायचं तर शेतात मस्त ताजी ताजी कोथिंबीर डुलायची, असं बा जर गेलं शेतात तर सगळ्या आठवण राहत्या. शहरात राहिलो काय खरं आहे, खरं शेत म्हणजे खायला भेटतं ते ताजं ताजं शेतातलंच. आणि ती कोथिंबीर म्हणजे काय तो वास यायचा, हात लावला तरी ती वास यायचा कोथिंबीरचा, इतकी भारी कोथिंबीर राहायची. आता हिवाळ्यामध्ये भूक जास्त लागते बरं का. माझी तब्येत आहे ना पहिल्यापेक्षा खूप खराब झाली. मी व्हिडिओ चालू केली, ज्यावेळेस ब्लॉग चालू केलेला आहे ना त्यावेळेस म्हणजे तीन चार वजन किलो वजन कमी झालेलं होतं. माझ्या ताईंना दादांना खरंच सांगते मी, पण मी माझ्या जीवाला कुठंतरी शांती आणि मनामध्ये उदास राहण्यापेक्षा हे व्हिडिओ चालू केलेले आहे. आणि मी माझ्या माझ्या याच्यात राहते आता, खूप चांगलं वाटतं मला. असाच सपोर्ट देत चला, व्हिडिओ बघत चला. हिवाळ्यामध्ये बघा एवढी भूक लागती, पण मग असं कोथिंबीर वडे मुटकुळे म्हणत्या ते पण खायला भारी वाटतं बरं का. मुटकुळे लई भारी लागतं खायला. आणि असे धपाटे आता बाकीचं पीठ त्यांच्यासाठी मी तसंच ठेवल. संध्याकाळी काही चपात्या सांगितलेल्या, कारल्याची मसाल्याची भाजी मी काय रेसिपी दाखवणार नाही, कारल्याची मसाल्याची भाजी करणार आहे. आणि जमलं तर बालसंस्कार झाल्यानंतर आमच्या जवळ एक ते छोटंसं केंद्र आहे तिथं मार्गदर्शनासाठी जाणार आहे. कारण की सप्त्यामध्ये संध्याकाळचं मार्गदर्शन माझं होतं तिथं, पण माझं अडचण आल्यामुळे मी काय गेले नाही, तर मला जावं जायचं आहे एक दिवस तिथं. तर असं वाटतं बालसंस्कार संपलं का तसंच तिकडून पण जावा. मग आल्यावर बघू बा कधी भाजी होती कारल्याची. आत्ता चार वाजती. चला मग.
आता आपण पहिलं स्वामी स्तवन घेणार आहे. आजच्या दिवस घ्यायचं, तुम्हाला कंटाळा पण नाही यायचा. नंतर आज घेऊ आपण, सुरुवात आहे आपली आज. पाठीमागं म्हणायचं श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. काय आपलं गणपती बुद्धीचा देवता आहे आपली, आणि आपली बुद्धी चांगली चालावी, केलेला अभ्यास लक्षात राहावा. आणि मग आपल्याला बुद्धी कोण देतं? गणपती बाप्पा, आहे का नाही? सगळ्यात पहिलं आपण गणपतीचंच कुठलं पूजा काही असली का आपण पहिलं काय करतो? गणपतीची पूजा करतो, आहे का नाही? मग आपल्याला गणपती स्तोत्र घ्यायचं आहे आज, ठीक आहे.
तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, जीवांचे
दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्य धर्म सूर्य पावो, जो जे वांचिल तो ते लावो, प्राणी जात वर्ष तू सकळ मंगळी, विश्वनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. श्री खंडेराय महाराज की जय, श्री खंडेराय महाराज की जय, श्री खंडेराय. रविवार संध्याकाळचा व्हिडिओ आहे. खोबरं वगैरे, धन, तीळ, एक लवंग, एक दालचिनी तुकडा बारीक, असं सगळं थोडं थोडं घेतलं मी. मसाला जास्त गरम नाही आहे, गरम जास्त वापरला नाही. काळं मसाल्याचं कारलं बनवायचं. कारलं पहिलं उकडून घेतलं मी, चार कारले होते. आज कारलं खायची इच्छा होती आमच्या साहेब संध्याकाळी घरचे. असं तेल सुटेपर्यंत आपण मस्त मसाला परतून घेतला. बघा किती तेल सुटलं त्याला. मुलगी म्हणती मी नाक दाबून बसते घरात, का बरं काळं कारलं मसाल्याचं. हे तर औषधी आहे, कोणाला जमलं तर. बघा असं मस्त मसाल्याचं भाजी, खोबरं जास्त घातलं म्हणजे ह्याच्यातच मस्त होऊ द्यायचं. इतकं छान वास सुटला. ताई, दादा, भाऊ, अशी यूट्यूब फॅमिली सगळ्याला आपल्याला बसल्या बसल्या घरी पाहायला भेटतं. जीवनात असंच मोकळं राहायचं, सगळ्याशी असं शेअर करायचं, असं खेळत राहायचं, ग्रंथ वाचित राहायचे, जीवन छान जातं.
आता बालसंस्कारवरून आले बघा मी, साडेसहा वाजले होते. छान असं बालसंस्कार घेतलं. दहा अकरा मुलं अकरा मुलं होते, तीन महिला होतो आम्ही. त्यांचा कॉल आला, ताई तुम्हाला यावंच लागेल, सहा महिने झाले आम्ही तर नाही घेतलं, पण तुम्ही तरी या. गेलो मग. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. आज सोमवार, सोमवार सकाळच्या सगळ्यांना शुभेच्छा. आजचा दिवस खूप चांगला जावो सगळ्यांना, हीच माऊली चरणी प्रार्थना. आणि कालच्या आणि त्याच्या पहिल्याही व्हिडिओला पाहिल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आता सकाळचे वाजलेले सव्वा सात. आता फक्त राहिल्या पोळ्या, कपडे पण धुवायला टाकले. आज पशुपतीचा पाचवा सोमवार आहे, शेवटचा माझा. आवरून म्हणजे आंघोळ वगैरे सगळं झालं, तुळशीला पाणी, पंचमहायज्ञ, शेपू भाजी डब्याला, नंतर पोरांना दुसरी, माझा तर उपवासाची आणि पोळ्या. आता पोळ्या करायच्या. मस्त लोखंडाची कढई आणि लोखंडाचाच तवा, स्वयंपाकाचा वास सगळ्या घरात. का लोखंडामुळं खरपूस वास येतो पोळीचा आणि भाजीसुद्धा खमंग लागते, हे लक्षात ठेवायचं. चला तर मग पुढचे व्हिडिओ.
मस्त फ्लावर झाला. मस्त कडक चपाती केली. हे बघा मस्त मोठं बेलाचं झाड आहे. संध्याकाळचा प्रदोष काळामध्ये पूजा छान वाटतं. आजी करत्या पूजा. आज बघा, आज रेसिपी करताना दाखवलं नाही, पण आज गावरान पद्धतीचं बटाटं गावाकडं घे केलेलं, म्हणजे बटाटा भाजी मसाला, उकडलेल्या बटाट्याची भाजी हिवाळ्यात मला आवडते. मी प्रत्येक हिवाळ्यात म्हणजे ही भाजी करत असते. उकडलेले बटाटे इतर दिवस माझ्या लक्षात पण नाही राहत उकडलेले बटाट्याची करायची. मग भरलेलं वांगं वगैरे असं करत असते. हा रवा पोळी आणून ठेवली, उपवास सोडायला बसायचं आहे ना. पुलाव केला, त्याला कांदा वगैरे दालचिनी भरपूर मटर घातलेलं आहे, पण मी बाकीचं कुकरमध्येच राहू दिलं. मी निवडून निवडून आणलं. उपवास सोडते आज मग सोमवार.